वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादुर साहिब जी तीन सौ पचास शहीदी समागम कार्यक्रम महाराष्ट्र सरकार द्वारा आयोजित आहे. मी अशासकीय सस सहसचिव, क्षेत्रीय आयोजन समिती, नांदेड. दोन दिवसीय कार्यक्रम चोवीस पंचवीस जानेवारी नांदेड येथे आयोजित आहे. गुरु तेग बहादूर साहिब जी यांनी हिंदू धर्मरक्षणाकरता बलिदान दिला. हा गौरवशाली इतिहास जगासमोर आणल्याबद्दल महाराष्ट्र सरकार व भारत सरकार यांचा सिकलकरी समाज आभार मानतो. तसेच संत बाबा हरनामसिंगजी भिंडरावाले, रामेश्वरजी नाईक या दोघांनी सर्व गुरु नानक नामलेवा संगत जोडून इतिहासात नोंद होईल असा हा कार्यक्रमाचं नियोजन लावला आहे. यामध्ये शीख, सिकलकरी, बंजारा, लबाना, मोयाल व इतर जाती गुरु नानक नाम लेवा संगत लाखोच्या संख्येने उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेणार आहे. सिकलकरी समाजाला इति इतिहासात पहिल्यांदाच एवढा मोठा मंच महाराष्ट्र सरकारद्वारा भेटला आहे आणि सिकलकरी समाज आपला महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा आभारी आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाला यावा. तसेच कार्यक्रमाचं आयोजन नियोजन सर्व महाराष्ट्र सरकार व गुरु नानक नाम लेवा संगत यांनी मिळून केलेला आहे. वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु फतेह.